रुपाली ठोंबरेंनी आणि त्यांनी आंदोलन केले, त्याच्यामध्ये अल्पवयीन मुली तिथे आंदोलनामध्ये उभ्या होत्या. अल्पवयीन मुलींना तिथं उभा करणं हे कायद्याच्या दृष्टिकोनातून गुन्हा आहे. मी स्वतः महाराष्ट्र राज्य बाल हक्क संरक्षण आयोगावर सदस्य म्हणून काम केलेलं आहे. यामध्ये अल्पवयीन मुलींना असं उभा करणं हे कायद्याच्या दृष्टिकोनातून गुन्हाच आहे ना.
त्या रुपाली पाटील ठोंबरे तुमच्याच पक्षाचे आहेत.
तुमच्या फॅमिलीचं काही नसताना तुम्ही बाहेरचे लोक असे महिला आयोगावर ताशेरे का आवडतात, हेच आम्हाला मोठा प्रश्न आहे.
तुम्ही जसं सामाजिक काम करता तसं बाहेरच्या लोकांनाही वाटतं ना की कोणातरी न्याय मिळायला पाहिजे, आम्ही सामाजिक जबाबदारी, आमची सामाजिक बांधिलकी असं म्हणून ते तुम्हाला विचारत असतील सवाल.
मी सवाल विचारू दे ना, त्यांचं ते कर्तव्यच आहे. आम्ही तेच म्हणतो महिला आयोगाचं काय किंवा त्यावेळेला त्यांनी आम्हाला ते सांगितलं की महिला आयोगाला सांगा की असं तिला न्याय मिळालाच पाहिजे, असं त्यांनी आम्हाला सांगितलं. मग 2 दिवसामध्ये तिथं जाऊन असं कोणी काय सांगितलं की नाही नाही असं असं बोला किंवा तसं बोला, त्यांची ही भूमिका नाहीच. पीडित कुटुंबीय हे अगदी अस्वस्थ झालेलं आहे, त्यांची आम्ही स्वतः भेट घेतलेली आहे. त्यांना फक्त त्यांच्या मुलीला न्याय देण्याचं काम करायचं आहे. मलाही माहीत आहे, आम्हाला सगळ्या समाजाला किंवा सगळ्या महाराष्ट्राला माहीत आहे की महिला आयोगाच्या अध्यक्षा ह्या कोण आहेत. त्या पहिलं महिला आयोगाच्या अध्यक्षा कोण आहे ते ग्रामीण भागामध्ये विचारलं तर आपल्याला काहीच महत्त्व नव्हतं. तर तुम्हाला काय अधिकार आहे? मीच तुम्हाला प्रश्न विचारते, तुम्हाला काय अधिकार आहे तो बोलायचा? तुम्ही महिला म्हणून एक समर्थन करायचं का तुम्ही प्रत्येक वेळेला उठसूट आपलं महिला आयोगाच्या अध्यक्षांनी हे केलं पाहिजे, महिला आयोगाच्या अध्यक्षांनी ते केलं पाहिजे? महिला आयोगाच्या अध्यक्षांनी तुमच्यावर तुम्ही किती चुकीचे कार्यनामे केलेले आहेत त्याच्यावर एक शब्द भ्रशब्द तरी काढलेला आहे का? महिलांनी महिलांना समर्थन केलं पाहिजे का त्यांना त्यांचे पाय खेचले पाहिजे? हाच माझा त्यांना.
मागच्या काही दिवसांपासून संपदा मुंडेंचं प्रकरण गाजतं आहे आणि या प्रकरणामध्ये महिला आयोगाची एंट्री झाल्यानंतर महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांना ट्रोल केलं जाऊ लागलेलं आहे. राजकीय पक्षांचे जे काही विरोधक आहेत त्यांच्याकडून महिला आयोगाच्या अध्यक्षा असलेल्या रुपाली चाकणकर यांना काही सवाल उपस्थित केले गेले आहेत. महिला आयोग म्हणून त्यांनी महिलांना न्याय द्यायला हवा, मात्र त्या कुठेतरी पीडित महिलेची जी हयात नाही तिची बदनामी करतायत, अशा प्रकारचे जे आहे ते आरोप त्यांच्यावर लावणे होते. महिला आयोगाच्या महिला आघाडीच्या बीड जिल्हा अध्यक्ष माझ्यासोबत प्रज्ञा कोसरे ताई विचारणार आहे. तुम्ही महिला आयोगाच्या महिला आघाडीच्या अध्यक्ष आहात, तुमच्या महिला आयोगाच्या म्हणजे तुमच्या पक्षाच्या आहेत, तरी तुम्ही महिला आयोगावर नसला तरी तुम्ही पक्षाच्या त्या पदाधिकारी आहेत. रुपाली चाकणकर यांच्यावर गंभीर आरोप लावले जात होते की प्रज्ञा ह्या संपदा मुंडेंच्या प्रकरणामध्ये त्यांनी ठरवून किंवा मग त्यांना माहिती असताना बदनामी केली, या संदर्भामध्ये काही सांगायचं आहे?
नाही, मी पक्ष म्हणून त्यांची बाजू घेत नाही, पण एक मी व्यक्ती आणि महिला म्हणून त्यांची बाजू घेते. कारण महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपालीताई चाकणकर यांनी नेहमीच संपदा मुंडे असेल आणि ज्या महाराष्ट्रातील मुली आणि महिला असतील यांना न्याय देण्याची भूमिका पहिली त्यांची आहे. आपण बघू शकतो की डॉक्टर संपदा मुंडे यांच्या पण प्रकरणामध्ये अगदी त्यांनी पहिल्या दिवशीपासून जो त्यांची न्यायाची भूमिकाच आहे.
आणि त्यामध्ये जो CDR आहे त्या CDRमध्ये त्यांनी आहे ते उपक्रम, त्यांनी जो क्रम आहे तो वाचून दाखवलेला आहे. तरीही आपण जर महिला आयोगावर काही विरोधक ताशेरे ओढत असतील ते माझ्या दृष्टिकोनातून चुकीचं आहे.
नाही, पण महिला आयोगाला ही भूमिका योग्य नाही आहे, त्यांना अधिकार नाही आहे, त्यांनी तपास करायला काही सूचना करू नये, तपास करणारे पोलीस करतील, पोलीस बाजूला बसून होते दोषी आणि त्यांना बाजूला असून पोलिसांची भूमिका कुठेतरी महिला आयोग मांडत होतं, म्हणजे रुपाली चाकणकर मांडत होते असं विरोधकांचं म्हणणं आहे.
मी ते सांगते, महिला आयोगाने पहिल्या दिवशीपासून अगदी पोलीस प्रशासनांना तशा प्रकारे सूचना दिल्या होत्या की कुणाला संपदा मुंडेला न्याय मिळण्यासाठी, आणि त्याच्यासाठीच CDRमध्ये जे आहे तो एक क्रम वाचला. आणि कुणी सांगितलं असं की महिला आयोगाला तसा अधिकार नाही आहे, त्यांनी पोलीस प्रशासनाने जो जो क्रम आहे तो त्यांच्यासमोर सादर केला आणि तोच त्यांनी तो क्रमवार मांडलेला आहे. त्याच्यामध्ये संपदा मुंडेला तिच्यावर काही ताशेरे ओढणे किंवा तिला दोष देणे हा त्यांचा कधीही उद्देश नव्हता. तुम्ही इथून मागेही बघा, महिला आयोग आपल्या दारी ह्या उपक्रमातून आधी ग्रामीण भागापर्यंत प्रत्येक जिल्ह्यामध्ये महिला आयोग आपल्या दारी ह्या उपक्रमातून महिलांना मुलींना न्याय देण्याचं काम हे महिला आयोगाचे अध्यक्ष करत आहेत. अगदी वाड्या वस्त्या तांड्यावर ज्या महिला आहेत त्या अगदी मुंबईला जाऊ शकत नाहीत, त्यांना न्याय देण्याचं काम ह्या महिला आयोग आपल्या दारी या उपक्रमातून तिथपर्यंत जाऊन महिला आयोगाच्या अध्यक्षा करत आहेत, हे तुम्हाला आम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे.
नाही, पण त्यांनी असं म्हटलं की बाबा महिला आयोगाने तिथे जाऊन एखाद्या पीडित महिलेवर शिंतोडे उडवून, म्हणजे त्या बनकर आणि बदनेंचे काही व्हॉट्सअप काही चॅटिंग होतं ते संबंधित काही वारंवार तेच गिरवत होत्या त्या, म्हणजे कुठेतरी तपासाच्या कक्षेमध्ये ज्यांच्यावर आरोप आहेत ते आरोपी येत नसताना सुद्धा म्हणजे त्यांना कुठेतरी तपासाच्या चौकशीमध्ये आणलं पाहिजे होतं. असं असताना कुठेतरी हे प्रकरण वेगळ्या पद्धतीने म्हणजे कुठेतरी मार्ग निघावा किंवा मग या प्रकरणावर नजर हटावी अशा प्रकारचा प्रकार इथे केला जातो असं त्यांचं म्हणणं होतं.
नाही नाही, वारंवार नाही, त्यांनी एकदाच तो उपक्रम जो आहे तो त्यांनी एकदाच वाचून दाखवलेला आहे. आणि आपण म्हणतो अधिकार क्षेत्र कोणतं आहे, आपण त्याला ज्युरिडिक्शन म्हणू शकतो, ते अधिकार क्षेत्र तिथं येतं फलटणमध्ये. त्यामुळं त्यांनी सुरुवातीला त्यांना काय वाटलं, महिला आयोगाच्या अध्यक्षांना वाटलं आपण तिथे जाऊन आपण चौकशी करावी आणि संपदा मुंडेला न्याय कसा देता येईल हे पाहावं. दुसऱ्या दिवशी त्या पीडितेच्या घरी येऊन सुद्धा भेट देणार होत्या, पण बॅडलक असं की त्या आजारी पडल्या आणि माझं त्यांचं बोलणंही झालं. आजारी पडल्यामुळं त्या ॲडमिट असल्यामुळं त्या तिथे येऊ शकल्या नाही आणि त्यांनी मला तसं फोनद्वारे कल्पनाही दिली. आणि दुसऱ्या दिवशी मी त्यांचं बोलणं झाल्यानंतर मी स्वतः तिथं आमच्या पदाधिकारी असतील, मी स्वतः असेल, तिथे संपदा मुंडेच्या कुटुंबियांना भेट देण्यासाठी दिले. त्यांना तेच सांगितलं की महिला आयोग असेल किंवा आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या महिला पदाधिकारी असतो, आम्ही हे तुमच्या तिला न्याय देण्यासाठी, संपदा मुंडेला न्याय देण्यासाठी ह्या शेवटच्या लढ्यापर्यंत आम्ही तुमच्यासोबत आहोत.
काल फोन करून म्हणजे तिथं मागच्या 2 दिवसापूर्वी अजित पवारांनी फोन करून सांगितलं त्या कुटुंबियांना आम्ही न्याय देणार आहोत म्हणून. तुमच्याच पक्षाच्या रुपाली पाटील ठोंबरे तिथे गेल्या, त्यासुद्धा बोलत असताना त्यांनी सांगितलं. मात्र आज तुम्ही कालच्या बैठकीला सुद्धा होता, काल रुपाली चाकणकर सुद्धा तिथं होते आणि त्यांच्या राजीनाम्याची मागणी केली जात होती अशा प्रकारची. म्हणजे एकीकडे अजित पवार सांगतात की कुटुंबियांना न्याय देणार, मात्र दुसरीकडे रुपाली चाकणकर कुठेतरी आरोपींची बाजू मांडतायत का, असाही एक सूर इकडे विरोधकांकडून उठवला जातो.
आता पक्षश्रेष्ठींनी त्यांची बाजू मांडली, अजितदादांनी स्वतः त्यांची बाजू मांडली, त्यांच्या ह्याच्यावर आम्ही समर्थन करतो. पण अगदी त्यांच्यामध्ये आम्ही लुडबुड करणं हे योग्य नाही ना. जसे विरोधक ताशेरे ओढतायत की महिला आयोगाने राजीनामा दिला पाहिजे, असं त्यांनी काय केलंय हे आम्हीच तुम्हाला प्रश्न विचारतो. आता कालच्याच तुम्ही बघा, पुण्याला जे आंदोलन झालं, रुपाली ठोंबरेंनी आणि त्यांनी आंदोलन केले, त्याच्यामध्ये अल्पवयीन मुली तिथे आंदोलनामध्ये उभ्या होत्या. अल्पवयीन मुलींना तिथं उभा करणं हे कायद्याच्या दृष्टिकोनातून गुन्हा आहे. मी स्वतः महाराष्ट्र राज्य बाल हक्क संरक्षण आयोगावर सदस्य म्हणून काम केलेलं आहे. यामध्ये अल्पवयीन मुलींना असं उभा करणं हे कायद्याच्या दृष्टिकोनातून गुन्हाच आहे ना.
त्या रुपाली पाटील ठोंबरे तुमच्याच पक्षाचे आहेत?
आमच्या पक्षाच्या असले म्हणून त्यांची बाजू घ्यायची किंवा त्यांचा विरोध करायचा ही बाजू नाही आहे. मी सत्यता मांडली काय आहे ते. सत्यता काय आहे की त्यांनी आंदोलन केले आणि त्यांनी ते अल्पवयीन मुलींना उभं केलं. हे त्यांच्या मित्रमध्ये त्यांच्यावरती कडक कारवाई झाली पाहिजे. मग ते आमच्या जरी पक्षाच्या असल्या तरी त्यांची बाजू मी का घेऊ? खरं सत्यता काय आहे ते सांगू.
नाही, म्हणजे आता पीडित मुलीला घरी जाऊन त्यांच्या कुटुंबियांना भेट देणं गरजेचं. तुम्ही सांगितलं या सगळ्या आजारपणाचं कारण सांगितलं, मात्र अजूनही ते बरे झालेले नाही आहेत का? कालच्या बैठकीला उपस्थित होत्या?
कालच्या बैठकीला त्या उपस्थित होत्या, पण ज्या दिवशी त्या फलटणहून आल्या दुसऱ्या दिवशी त्या इथे येणार होत्या कवडगावला येणार होत्या, पण त्यांना ॲडमिट करावं लागलं, त्यांच्या पांढऱ्या पेशी कमी झाल्या, हे स्वतः माझं बोलणं झालं. अशामध्ये ॲडमिट असताना त्यांनी येऊ शकल्या नाही. मला स्वतः त्यांनी सांगितलं की तुम्ही माझ्या वतीने तिथे जाऊन या, त्यांना सांगा महिला आयोगाने असं असं पहिल्या दिवसापासून असं पोलीस प्रशासनानं सांगितलेलं आहे की आम्ही तुमच्यासोबत आहोत किंवा तसे आदेशही दिलेले आहेत महिला आयोगानं, त्याच्यामुळे ते येऊ शकल्या नाही. त्याच्यानंतर जे वातावरण इथलं चिघळलं त्याच्यानंतर त्यांनी येण्याचा निर्णय कदाचित टाळला असेल, मे बी.
कदाचित फोनवर तर बोललं पाहिजे होतं. राहुल गांधींसारखा केंद्रीय माणूस इथं बोलतो, इथं स्थानिकला त्यांच्याकडे काही जबाबदारी असताना सुद्धा फोनवर बोलणं त्यांना योग्य वाटलं नाही.
मी तुम्हाला तेच सांगते, माझं त्या दिवशीच बोलणं झालं त्यांचं, जे त्यांनी मला सांगितलं मी ते त्यांना त्यांच्या पीडित जे आहे त्यांच्या कुटुंबियांना ते सगळ्या गोष्टी व्यवस्थित सांगितल्या, त्यांनाही त्या पटल्या. स्वतः संपदा मुंडेच्या आईशी आणि वडिलांशी मी स्वतः बोलले, त्यांचं त्याच्यामध्ये काही आक्षेप नाही. त्यांनी म्हटले की महिला आयोगाला त्यांनी रिक्वेस्ट केली, विनंती केली, म्हणजे त्यांनी खरं तर अशा वेळेला विनंती करायला नाही पाहिजे, हे आमचं कर्तव्यच आहे. त्यांनी आम्हाला आदेशच द्यायला पाहिजे की आमच्या मुलीला न्याय मिळालाच पाहिजे, त्यांनी आम्हाला असं सांगितलं. मग त्यांचं त्यांच्या फॅमिलीचं काही नसताना तुम्ही बाहेरचे लोक असे महिला आयोगावर ताशेरे का आवडतात, हेच आम्हाला मोठा प्रश्न आहे.
नाही, तुम्ही जसं सामाजिक काम करता तसं बाहेरच्या लोकांनाही वाटतं ना की कोणातरी न्याय मिळायला पाहिजे, आम्ही सामाजिक जबाबदारी, आमची सामाजिक बांधिलकी असं म्हणून ते तुम्हाला विचारत असतील सवाल.
मी सवाल विचारू दे ना, त्यांचं ते कर्तव्यच आहे. आम्ही तेच म्हणतो, महिला आयोगाचं काय किंवा मी सामाजिक काम करते माझं काय, की पहिला उद्देश आपला काय माहिती का, महिला आयोग बाजूला ठेवा ना थोडंसं तुम्ही. डॉक्टर संपदा मुंडेला न्याय मिळणं हा पहिला आपलं कर्तव्य आहे, आपल्या सगळ्यांचंच सामाजिक भान ठेवून.
म्हणजे तुम्ही फक्त महिला आयोगाचं धरा, तुम्ही महिला आयोगाने अशी साडी घातली, महिला आयोगाने असं मेकअप केलं. अरे आपल्याला काय अधिकार आहे महिला आयोगाच्या त्यांच्या वैयक्तिक विषयावर बोलण्याचा? काहीच अधिकार नाही ना. कालच्याही आंदोलनामध्ये पाहिलं आपण, त्यांना लिपस्टिक काय लावतायत, त्यांना त्यांच्या साडीवर काय बोलतायत. मी एक महिला म्हणून सांगते, ती जरी महिला असली तरी एखाद्या महिलेवर अशी टीका करणं, वैयक्तिक टीका करणं हे चुकीचंच आहे. त्याच्यामुळं आपला पहिला हेतू काय आहे, डॉक्टर संपदा मुंडे यांना न्याय देणं, आणि न्याय देण्यासाठी आम्ही सदैव त्यांच्यासोबत आहोत आणि रुपालीताई चाकणकर पण त्यांच्या सदैव सोबत आहेत.
महिला आयोगाला बाजूला ठेवून कसं चालणार आहे? ही महिला आयोग त्यासाठीच स्थापन केला, महिलांना न्याय मिळवून देण्यासाठी, की वॉच राहावा, तपास अधिकाऱ्यावर वॉच राहावा, तपास अधिकारी नेमकं कुठल्या पद्धतीने तपास करतात, ह्या सगळ्या गोष्टी कायदेशीर पद्धतीने चालतात का, कुणाला कोणी मॅनेज होतं का, या सगळ्या गोष्टीसाठी वॉच ठेवण्यासाठी महिला आयोग आहे, त्यांना बाजूला ठेवून कसं चालेल? आणि त्यात जर कुठल्या तरी एखाद्या संशयित आरोपीला कुटुंब ब्लड रिलेशनवाले म्हणत असतील की आमचा यांच्यावर आक्षेप आहे, संशय, यावर कुणीतरी त्यांना चौकशीच्या कक्षेत घ्यायला पाहिजे असं वाटत नाही आहे का महिला आयोग?
मी तुम्हाला तेच सांगते, ब्लड रिलेशनवाले जेव्हा आम्ही भेटायला गेलो त्यावेळेला त्यांनी आम्हाला ते सांगितलं की महिला आयोगाला सांगा की असं तिला न्याय मिळालाच पाहिजे, असं त्यांनी आम्हाला सांगितलं. मग 2 दिवसामध्ये तिथं जाऊन असं कोणी काय सांगितलं की नाही नाही असं असं बोला किंवा तसं बोला, त्यांची ही भूमिका नाहीच. पीडित कुटुंबीय हे अगदी अस्वस्थ झालेलं आहे, त्यांची आम्ही स्वतः भेट घेतलेली आहे. त्यांना फक्त त्यांच्या मुलीला न्याय देण्याचं काम करायचं आहे आणि महिला आयोग तेच करत आहे. आणि तुम्ही विचारलेल्या प्रश्नाचं जिथं अधिकार क्षेत्र आहे फलटण, हे त्या अधिकार क्षेत्रामध्येच महिला आयोगाच्या अध्यक्ष आधी तिथं गेलेल्या होत्या. त्यांना वाटतं की पहिल्यांदा आधी आपण तिला मुलीच्या पीडितेला भेटण्याऐवजी आपण जिथं अधिकार क्षेत्र आहे तिथं जावं, पोलीस प्रशासनांना सांगावं, तिथं डॉक्टरांना सांगावं. इवन पहिल्यांदा तिनं जे 4 वेळेस तक्रार केलेली होती त्या 4 वेळेस तक्रारीचं निवारण का झालं नाही ह्याच्यावर सुद्धा त्यांनी आक्षेप घेतलेला आहे आणि त्याच्यावर सुद्धा त्या पुढं कारवाई करणार आहे.
मला असं वाटतं की ह्या तपास अधिकाऱ्यांच्या त्या अधिकार क्षेत्रामध्ये जिथं घडलं, तिथं काही स्पॉट आहे तिथं जाण्यापेक्षा तिथंही जावं, मात्र पहिल्यांदा कुटुंबांचं काही म्हणणं आहे का, मागणी आहे का, किंवा मग त्यांना ज्या काही संशय आहेत, शंका आहेत, ज्या 4 ओळीमध्ये ज्या अधिकाऱ्यांची नावं लिहिली त्यांच्या संदर्भात काही फोन आला होता का, अधिकाऱ्यांना फोन आला होता का, ज्या बनकरच्या घरी ती मुलगी राहत होती त्या मुलीच्या घरच्यांनी यांना काही संपर्क साधला होता का, गुप्तपणे ही सगळी माहिती जाणून घेण्यासाठी महिला आयोगाच्या अध्यक्षांना इथं येणं गरजेचं होतं. तिथं तुम्ही जाच, मात्र कुटुंबियांकडून सगळी माहिती गोळा करा आणि त्यामध्ये काही तफावत मिळते का, अधिकाऱ्यांकडून काही चुका होत आहेत का, या सगळ्या गोष्टी करण्यासाठी इथं येणं गरजेचं होतं असं एक पत्रकार म्हणून मला वाटतं.
सगळ्यात पहिल्यांदा संपदा मुंडेला न्याय देणं हे आपलं कर्तव्य आहे, तुमचं आमचं. त्याच्यामुळे आधी तिथं जाणं महत्त्वाचं होतं, जिथं जे अधिकार क्षेत्र आहे तिथं जाणं महत्त्वाचं होतं, कारण तशा सूचना महिला आयोगाच्या अध्यक्षांना तिथे डॉक्टर असेल, डॉक्टर प्रशासन असेल किंवा पोलीस प्रशासन असेल, ह्या सर्वांना देणं त्यांना गरजेचं वाटलं. आणि त्याच्यानंतर त्या असे तिथे येणार नाहीत असं कुणीच म्हटलं नव्हतं किंवा ते येणारही नाही असं नव्हतं. त्या तिथे येणार होत्या पीडिताच्या कुटुंबियांना भेट देण्यासाठी, पण त्याच्यामध्ये एक त्या आजारी पडल्या दुर्दैवानं, त्याच्यामुळे त्या येऊ शकल्या नाही. आणि त्यांची तीच भूमिका आहे पहिल्यापासून, मी तुम्हाला तेच सांगते. आता ताशेरे ओढणारे कशातही ताशेरे ओढतात. आता इकडे आले तर ते काय म्हणतात, तिथे जायला पाहिजे होतं, तिकडे गेलं काही जण म्हणतात नाही इकडे यायला पाहिजे, असं नाही ना. आपण
अद्यापही त्यांनी तिथल्या कुटुंबियांची माहिती घेतलीच नाही ना, की कुठल्या त्यांच्या सदस्याच्या मार्फत घेतली का, काही खाजगीतली माहिती की जा आता रुपाली चाकणकरांच्या वतीनं, महिला आयोगाच्या वतीनं जा, कुटुंबियांचं काही म्हणणं आहे का, पुरवणी जबाबमध्ये काही म्हटलं आहे का, काही कोणावर संशय आहे का, कोणी प्रेशर आणतं आहे का, कुटुंबियांना कोणी त्रास देतं आहे का, या सगळ्या गोष्टींची माहिती गुप्तपणे घेतलीच नाही अजूनही, जितकी मला माहीत आहे.
मी तुम्हाला पहिल्यांदा सांगितल्याप्रमाणे सांगते, मी एक सामाजिक कार्यकर्ती आहे, माझं पक्षाचं पद बाजूला राहू द्या, मी पहिल्यांदा सामाजिक कार्यकर्ती आहे. सामाजिक कार्यकर्ती म्हणून मी तिथं गेले. तिथं गेल्यानंतर मी जिथं सगळं त्या कुटुंबियांशी चर्चा झाली ती सर्व मी रुपालीताईंशी चर्चा केली. त्यांनी सांगितलं रुपालीताईंनी की त्यांना सांगा त्यांच्या कुटुंबियांना की आम्ही पहिल्यापासून तुमच्यासोबत आहोत आणि न्याय देण्यापर्यंत, शेवटच्या लढ्यापर्यंत आम्ही तिथं तुमच्याबरोबर आहोत. हे माझ्याशी चर्चा झाली, मी कुटुंबियांशी केली. मग अजून ह्याच्यामध्ये तुम्हाला काय अपेक्षा?
मग आता ते येणार आहेत का तिथं पुढच्या काही दिवसांमध्ये? कुटुंबियांची बंड मारून गेला, अजून तरी येणार आहेत की नाही?
सध्या काय माहिती का, आपल्या इकडचं वातावरण तुम्हाला माहिती आहे कसं झालेलं आहे सध्या तरी. आता कालच स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने काल मुंबईला बैठक झाली, मीही पदाधिकारी म्हणून स्वतः तिथं उपस्थित होते. त्या निमित्ताने आता 4-5 दिवस त्या बैठकी चालू होणार आहेत, प्रत्येक जिल्ह्यानिहाय बैठकी चालू होणार आहेत. त्यानंतर हे वातावरण थोडंसं शांत झालं तर ते येतीलच. त्या पण एक महिला आहेत, त्यांनाही कळकळ आहे आणि तुम्हालाही माहीत आहे, आम्हाला सगळ्या समाजाला किंवा सगळ्या महाराष्ट्राला माहीत आहे की महिला आयोगाच्या अध्यक्षा ह्या कोण आहेत. त्या पहिलं महिला आयोगाच्या अध्यक्षा कोण आहे ते ग्रामीण भागामध्ये विचारलं तर आपल्याला काहीच महत्त्व नव्हतं. आज आम्ही ग्रामीण भागामध्ये जेव्हा सामाजिक कार्यकर्ते म्हणून जातो त्यावेळेला महिला आयोगाच्या अध्यक्ष म्हणून तुम्हाला मी एक व्हिडिओ आज व्हायरल झालेला आहे बघा, एका महिलेने इतकं कौतुक केलेलं आहे त्यांचं, खरंच तुमच्यामुळे आम्हाला न्याय मिळालेला आहे. एकही केस त्यांची पेंडिंग राहिलेली नाही, सगळ्या केस त्यांनी निकाली लावलेल्या आहेत. हे कधी महिला आयोगाच्या कार्यकालामध्ये पहिल्यांदा झालेलं आहे. मग तरी पण आपण त्यांच्यावर ताशेरे ओढणे म्हणजे कशामुळे आपण असं करायचं?
पण अजित पवार सुद्धा म्हटलेच ना, आम्ही त्यांच्या मताशी, त्यांच्या भूमिकेशी सहमत नाहीच आहोत, पक्षाचे प्रमुख असताना तरी त्यांच्या कालच्या बैठकीला ते उपस्थित होता. ठीक आहे, तुमच्या का पार्टीचा काही प्रोटोकॉल असेल, मात्र एकीकडं त्यांनी सांगायचे पक्षप्रमुखांनी आम्ही त्यांच्या म्हणण्याशी सहमत नाही आहोत, तुम्ही पक्षाचे पदाधिकारी म्हणून त्यांची बाजू घ्यायची, हा सगळा प्रकार नेमका जनतेला कळला पाहिजे.
नाही नाही नाही, मी तेच म्हटलं, पक्षाचे ते ज्येष्ठ नेते आहेत, राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत, त्यांच्या पुढे आपण जाणं म्हणजे ते आम्ही फार छोटे कार्यकर्ते आहोत.
पण जे आम्हाला ग्राउंड लेवलला दिसतं, आता त्यांच्या अपोजिट आम्ही जाऊ शकत नाही. त्यांनी जी बाजू मांडली त्यांच्याशी आम्ही पण सहमत आहोत, आम्ही त्याला निगेटिव्ह बोलतच नाही आहेत, पण त्यांच्या विरोधात आम्ही जाऊ शकत नाही. पण महिला आयोगाचं कामकाज काय आहे, ग्राउंड लेवलला काय आहे, किंवा आम्ही स्वतः प्रत्यक्ष पाहतो त्याच्यानुसार मी ते वाक्य बोलते किंवा सगळं बोलते. हे
विरोधकांचं असंही म्हणणं आहे की बुवा महिला आयोगावर असे नटापटा करणारी काँग्रेसच्या त्या संगीता तिवारी आहे, त्यांचं असं म्हणणं आहे नटापटा करणारी, कुठे लिस्ट लागणारी, चमचम करणारी चांदणी वगैरे हे पक्षावर कुणी नसलं पाहिजे, अशी त्यांची मागणी होती.
मी तुम्हाला मगवाच सांगितलं, एखाद्याच्या वैयक्तिक गोष्टीवर आपण टीका करणं हे योग्य नाही आहे. ते पण त्यातली त्यात महिला जर असली तर हे सर्वस्वी चुकीचं आहे. तुम्ही त्यांचं काम बघा ना, तुम्ही जेव्हा चांगलं काम करता, त्यांनी प्रत्येक जिल्ह्यामध्ये महिला आयोग आपल्या दारी हा उपक्रम राबवला, खूप महिलांना ते हिअरिंगद्वारे त्यांनी न्याय देण्याचा प्रयत्न केला. मग हे तुम्ही पॉझिटिव्ह गोष्टी बघा ना त्यांच्या, आणि त्यांच्या वैयक्तिक तुम्ही साडी कोणती घातली, काय त्यांनी लिपस्टिक लावली, ह्या वैयक्तिक गोष्टीवर टीका करणे हे सर्वस्वी चुकीचं आहे.
काँग्रेसच्या नेत्या आहेत, महिला आघाडीच्या सचिव आहेत संगीता तिवारी, त्यांनी असं म्हटलं त्यांनी जर वेळीच सुधारलं नाही तर कार्यालयामध्ये घुसून त्यांना जोड्याने मारू, रुपाली चाकणकर यांना.
त्यांना नाही नाही नाही, सुधारायला त्यांनी काय सुधारायचं? तुम्हाला काय अधिकार आहे? मीच तुम्हाला प्रश्न विचारते, तुम्हाला काय अधिकार आहे तो बोलायचा? तुम्ही महिला म्हणून एक समर्थन करायचं का तुम्ही प्रत्येक वेळेला उठसूट आपलं महिला आयोगाच्या अध्यक्षांनी हे केलं पाहिजे, महिला आयोगाच्या अध्यक्षांनी ते केलं पाहिजे? महिला आयोगाच्या अध्यक्षांनी तुमच्यावर तुम्ही किती चुकीचे कार्यनामे केलेले आहेत त्याच्यावर एक शब्द भ्रशब्द तरी काढलेला आहे का? महिलांनी महिलांना समर्थन केलं पाहिजे का त्यांना त्यांचे पाय खेचले पाहिजे? हाच माझा त्यांना प्रश्न आहे. आणि तुम्ही मोठी टिकली लावून जेव्हा मिरवता, सगळीकडं केस मोकळे सोडून मिरवतात, त्याच्यावर आम्ही भ्रशब्द हे मला बोलायचं नव्हतं, हे मी स्वतः चुकीचं बोलते, मला बोलायचं नव्हतं, पण ते इतक्या खालच्या लेवलला जाऊन टीका करतायत, ते सर्वस्व चुकीचं आहे, त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो पहिल्यांदा.
तर ह्या होत्या पदाधिकारी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाच्या, आणि यांचं असं म्हणणं आहे महिला आयोगाला त्यांचं त्यांचं काम करू दिलं पाहिजे. महिला आयोगानं जिथं घटना घडली तिथून सगळी माहिती मिळवण्यासाठी तिथं त्यांनी जाणं गरजेचं होतं, म्हणून तिथं ते अगोदर गेल्या. दुसरी गोष्ट, त्यांच्या राहणीमानावर टीका करण्याचा, वैयक्तिक बोलण्याचा काहीही अधिकार नाही. महिला आयोगानं कुणावर बोलावं हा त्यांचा वैयक्तिक अधिकार आहे. त्यांना कोणी सांगितलं की बुवा महिला आयोगाला अशी टिप्पणी करण्याचा काही अधिकार नाही. या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ते इथं बोलून दाखवलेल्या आहेत. रुपाली चाकणकर यांनी पीडित कुटुंबियांना भेट द्यायचं ठरवलं होतं, मात्र त्यांची तब्येत खराब झाल्यामुळं त्या भेटू शकलेल्या नाहीत. मी स्वतः गेली होती आणि तिथून माहिती मिळवली असता त्यांच्याकडून कुटुंबियांना कशा प्रकारचा न्याय देता येईल, पक्ष म्हणून महिला आयोग म्हणून त्यांच्या आम्ही पाठीशी आहोत कुटुंबियांच्या, असं इथं म्हणणं आहे. मात्र दुसरीकडे हाच प्रश्न उपस्थित राहतो की अजित पवार एकीकडे म्हणतात आम्ही कुटुंबियांच्या सोबत आहोत, मात्र दुसरीकडे रुपाली चाकणकर यांच्या भूमिकेशी आम्ही सहमतसुद्धा नाही होत असं सुद्धा म्हणतात. त्यामुळे हा संभ्रम कायम आहे. येणाऱ्या काळामध्ये या गोष्टी नेमकी खरंच कशा आहेत, कुटुंबियांना खरंच न्याय मिळणार का, रुपाली चाकणकर खरंच कुटुंबियांना भेट देणार का, हा सवाल या ठिकाणी उपस्थित झालेला आहे. कॅमेरा पर्सनसह मी संग्राम धनवे, Marathi Maharashtra news, Beed.